जय भीम. मी विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, Maharashtra Pradesh, Republican Party of India, Athawale श्रमिक ब्रिगेड. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री लोकनेते नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब, पुणे जिल्हा यांच्या कार्यालयासमोर Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड यांच्या वतीने व विविध सामाजिक संघटना व राजकीय पक्षांच्या पाठिंब्यावर सकाळी ठीक अकरा वाजता जाहीर निदर्शने आंदोलन ठेवलेले आहे. जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा राज्य सरकारचे किंवा जिल्हा प्रशासनाचे कोणतेही आदेश नसताना पुरंदर तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी, पुरंदर तालुक्याचे प्रांत तथा उपविभागीय अधिकारी माननीय वर्षा लांडगे मॅडम, त्याचप्रमाणे पुरंदरचे तहसीलदार माननीय विक्रम राजपूत साहेब, भोर उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय तानाजी बर्डे साहेब, त्याचप्रमाणे जेजुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय चारुदत्त इंगोले साहेब व जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे साहेब, राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता व संबंधित कामाचे ठेकेदार या सर्वांनी संगनमताने ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा शासनाचे कोणतेही आदेश नसताना कर्तव्यात कसूर करून व अधिकाराचा गैरवापर करून त्या ठिकाणी सामाजिक शांतता भंग होईल, महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना होईल, त्याचप्रमाणे कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, संपूर्ण राज्यातील आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावणार नाही याचा कुठलाही विचार न करता पुरंदर तालुक्यात असलेल्या सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, पत्रकार असतील, आंबेडकरी जनता असेल किंवा भीमानुयायी असतील, या कुणालाही विश्वासात न घेता भारतीय संविधानाचे निर्माते घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा एखादा दगड उचलून फेकावा अशा प्रकारे त्या जातीवादी प्रशासनाने त्या ठिकाणी काढून टाकलेला आहे. त्या जातीवादी प्रशासनावर व प्रशासकीय अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी याकरता रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी, पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्याचे महसूल मंत्री, त्याचप्रमाणे राज्याचे मुख्य सचिव, राज्याचे पोलीस महासंचालक, विभागीय आयुक्त साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब व पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक साहेब यांना एकवीस सहा दोन हजार चोवीस, पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी लेखी निवेदन देऊन संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करा अशी मागणी केली होती. त्या मागणीचा सकारात्मक विचार केलेला नाही, त्यामुळे पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी सासवड येथे जाहीर निदर्शने आंदोलन करण्याचा निर्णय घेणार घेण्यात आला होता. परंतु त्या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळे सदर आंदोलन स्थगित करण्यात आले. त्यामुळे बारा आठ दोन हजार चोवीस रोजी सासवड येथील ऐतिहासिक शिवतीर्थावर सासवड नगरपालिकेसमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया श्रमिक ब्रिगेड यांच्या वतीने त्या ठिकाणी जाहीर आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनाला Republican Party of India Athawale या पक्षाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे सर्व सन्माननीय पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, बहुजन हक्क परिषद असेल, बहुजन युथ पॅन्थर असेल, या विविध पक्ष संघटनेच्या वतीने सदर आंदोलनाला पाठिंबा दिला होता. तरीही आज तागायत त्या ठिकाणी राज्य सरकार असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांनी या सर्व निवेदनाला केराची टोपली दाखवलेली आहे. खरं तर त्या ठिकाणी मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट गडावरील शिवरायांचा पुतळा हवेली कोसळल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाला. या उद्रेकानंतर राज्य सरकारने त्या पुतळ्याचा शिल्पकार त्याला अटक केली व त्याच्यावर गुन्हे दाखल केले. त्याचप्रमाणे याच्यामध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या संबंधित व्यक्तींची चौकशी करण्याकरता राज्य सरकारने समिती गठीत केली व राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांनी छत्रपती शिवरायांचा अवमान झाल्याबद्दल राज्यातील तेरा कोटी जनतेची त्या ठिकाणी माफी मागून दिलगिरी व्यक्त केली. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कुठल्याही शासनाचा आदेश नसताना कुणालाही विश्वासात न घेता या जातीवादी प्रशासनाने त्या ठिकाणी एखादा दगड उचलून टाकावा अशा प्रकारे तो पुतळा काढून टाकलेला आहे. त्यामुळे या राज्यातील आंबेडकरी जनतेच्या भावना दुखवल्या, महामानवाच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि म्हणून या जातीवादी प्र अधिकाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीसाठी उद्या आम्ही उद्याच्या एक तारखेला माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर त्या ठिकाणी आंदोलन करत आहोत. मी या ठिकाणी आमच्या रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी, पश्चिम महाराष्ट्राचे पारधी आघाडीचे नेते अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तमदादा पवार आहेत. त्याचप्रमाणे रिपब्लिकन पक्षाचे युवक पुरंदर तालुक्याचे युवकाचे माजी अध्यक्ष उपाध्यक्ष स्वप्नील पाटोळे आहेत. रिपब्लिकन पारधी आघाडीचे नेते या ठिकाणी अजय शिंदे आहेत. त्याप्रमाणे रिपब्लिकन पक्षाचे युवा नेते विजय घोडेस्वार या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. आम्ही आपल्या चॅनेलच्या माध्यमातून या ठिकाणी आंबेडकरी जनतेच्या पुणे जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी जनतेला, त्याचप्रमाणे आंबेडकरी विचारावर काम करणाऱ्या सर्व राजकीय पक्षाला, सामाजिक संघ या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की हे आंदोलन रिपब्लिकन पक्षाच्या पक्षाच्या वतीने किंवा रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने घेतले असले तरी हे आंदोलन बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेल्या स्वाभिमान स्वाभिमानाकरता घेत आहोत. त्यामुळं पक्ष आंदोलन कोण करतोय याही पेक्षा या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कुठलेही आदेश नसताना काढून टाकलेला आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे आणि पुरंदर तालुका प्रशासनाने त्या ठिकाणी तमाम आंबेडकरी जनतेची फसवणूक केलेली आहे. आज पुतळा काढून तीन महिने झालेले आहेत, तरी देखील आज तगायत पुतळ्याचं काम त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेले नाही. म्हणून या प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि या आंदोलनाला पुणे जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी बांधवांनी, मग त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील किंवा आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक लो उमाजी नाईक असतील, या सर्व महापुरुषांच्या विचारावर काम करणाऱ्या सर्व सामाजिक संघटनेने या आंदोलनात सहभागी व्हावे अशी विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी पुणे जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी जनतेला करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.